बीड जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या घटना घडल्यास तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधा, असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आज सोमवार दिनांक 27 मे रोजी दुपारी 2 वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन केले आहे. त्यामध्ये त्या म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये काही भागात वादळी वारे, विजा पडल्यामुळे शेती पिकांचे, पशुधनांचे मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याबाबत देखील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना सूचना देण्यात आल्या आहेत. म्हणून बाधित व्यक्तींना मदत करण्यासाठी व तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार, महसूल यांचा समावेश असलेला नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. कोणत्याही नागरिकांना नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीबाबत काही माहिती द्यावयाची असल्यास त्यांनी संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीडसाठी सुरेंद्र डोके, गेवराईसाठी सुभाष कट्टे, शिरूरसाठी शिवनाथ खेडकर, वडवणीसाठी संजय झिरके, धारूरसाठी प्रकाश गोपड, अंबाजोगाईसाठी सचिन देशपांडे, केजसाठी लक्ष्मण धस, परळीसाठी बापूराव रुपनर, पाटोद्यासाठी संतोष बन, आष्टीसाठी बाळदत्त मोरे आणि माजलगावसाठी परमेश्वर चाककानडे या नायब तहसीलदार अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काही आपत्ती आल्यास तात्काळ यांच्याशी संपर्क साधा आणि मदत घ्यावी, असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी सर्व बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केले आहे.